मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवांचा आशीर्वाद मिळाला, तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. सहाव्या भागात आपण पाहिलं की श्रीरामांचे युवराजपद नाकारले गेले आणि कथेने एक निर्णायक वळण घेतले. आपण श्रीरामांच्या आदर्श चारित्र्याचे, राजा दशरथांच्या राजधर्माचे आणि मंथरा कैकईमुळे उद्भवलेल्या संघर्षाचे सखोल विश्लेषण केले. शेवटी राजा दशरथांनी श्रीरामांना बोलवून आणण्यास सांगितले. आता पुढे श्रीराम पित्याच्या कक्षेत प्रवेश करताच त्यांना महाराज दशरथ कैकई समवेत आसनावर बसलेले दिसले. दशरथांचा चेहरा खिन्न आणि काळजीग्रस्त होता. रामांना पाहताच ते फक्त राम राम असं पुटपुट. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. पित्याची ही दयनीय अवस्था पाहून राम अतिशय व्याकुळ झाले. त्यांना कळेना पित्यांना असं काय झालं. त्यांनी कैकईला विचारलं, माझ्या पित्यांच्या दुःखाचं कारण काय? मी काही चुकीचं केलं का? कैकई म्हणाली, महाराज रागवलेले किंवा दुखावलेले नाहीत, पण त्यांना तुला काही सांगायचंय. त्यांना भीती वाटते की तू दुखावशील. श्रीराम म्हणाले, सांगा तर खरं, आपणच सांगा. कैकई म्हणाली, खूप वर्षांपूर्वी मी देवासुर संग्रामामध्ये त्यांचा जीव वाचवला, तेव्हा त्यांनी मला 2 वर दिले. आता मी ते मागितले, पण ते वचन पाळायला टाळाटाळ करत आहे. रामा, तू पित्याचा धर्म राखला पाहिजे. जर तू त्यांची आज्ञा पाळण्याचं वचन देशील तर मी माझ्या वरांचं स्वरूप सांगेन. राम म्हणाले, माते, मला आश्चर्य वाटतं की तुला माझ्याबद्दल शंका आहे. तुम्ही दोघांनी मला अग्निप्रवेश जरी करायला सांगितला तरी तो मी करेन. तुम्ही मला राजांचं मनात काय आहे ते सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. कैकई म्हणाली, शंभासुराशी लढताना तुझे पिता जखमी झाले तेव्हा मी त्यांची सेवा करून त्यांना वाचवलं. त्यांनी मला 2 वर दिले, आता मी ते मागतेय. ऐक तर मग, माझे काय वर आहेत. पहिला वर, भरताचा सिंहासनावर राज्याभिषेक व्हावा, आणि दुसरा वर, तुला 14 वर्षांसाठी जटाधारी साधूसारखं वल्कल आणि मृगचर्म घालून वनवासात जावं लागेल. आता तुझंच हे कर्तव्य आहे की आपल्या वडिलांना अधर्माच्या मार्गावर तू जाऊ देऊ नकोस, म्हणजेच तू ह्याचं पालन कर.
श्रीराम किंचितही दुखावले नाहीत. ते आनंदाने म्हणाले, माते, तुझ्या इच्छेप्रमाणे मी लगेच वनवासाला निघतो. भरताला बोलवण्यासाठी दूत पाठवा. मी दुःखी नाही, फक्त तू आणि पिताश्री माझ्यावर कृपादृष्टी ठेवा. माझ्याबद्दल वाईट भावना ठेवू नका. कैकई आनंदली आणि म्हणाली, ठरलं तर. माझ्या बंधूंकडे दूत पाठव, भरत लगेच येईल. रामा, तू विलंब न करता वनवासाला निघ. राम म्हणाले, माते, मला दुःख वाटतं की वडिलांनी स्वतः आज्ञा दिली नाही, पण तुझ्या आदेशावरूनही मी वनवासाला तयार आहे. हे सर्व ऐकून दशरथ पुटपुटले. किती दुःखदायक, किती भयानक, आणि भोवळ येऊन पडले. रामांनी त्याला हळुवारपणे उचललं आणि कैकईला म्हणाले, लोभ आणि विकारांचा गुलाम होऊन मला जगायचं नाही. मी धर्माला बांधील आहे. राज्यासाठी धर्म सोडणार नाही. माते, तू माझ्याकडे सरळ मागितलं असतंस तरी मी राज्य देऊन वनात गेलो असतो. श्रीरामांनी महाराज दशरथ आणि माता कैकईला नमस्कार केला आणि आपली माता कौशल्या तिला हे वृत्त सांगण्यासाठी निघाले. राम आणि लक्ष्मण बरोबरच आले होते, त्यामुळे लक्ष्मणांनी प्रवेशद्वाराशी हे सर्व ऐकलं आणि आपला अतिशय आलेला क्रोध आवरत ते रामांच्या मागे गेले. रामांच्या वनवासाची बातमी पसरताच अयोध्येत आक्रोश उठला. दशरथांच्या सर्व पत्न्या सुद्धा रडू लागल्या. दशरथांनी मान खाली घातली. इकडे राम आपल्या मातेच्या प्रासादात, कौशल्याच्या प्रासादात रामांचं स्वागत झालं. त्या आनंदात म्हणाल्या, रामा, आज तुझा राज्याभिषेक होईल. श्रीराम म्हणाले, माते, वडिलांनी कैकईला दिलेल्या वचनांमुळे भरताचा राज्याभिषेक होईल आणि मला 14 वर्ष वनवासाला जावं लागेल. हे ऐकून कौशल्यांना अतिशय दुःख झालं. त्या विलाप करू लागल्या. म्हणाल्या, यापेक्षा निपुत्रिक राहणं बरं. पतीच्या प्रभुत्व कालात एक ज्येष्ठ पत्नीला जे कल्याण अथवा सुख प्राप्त व्हावयास पाहिजे ते मला कधीही मिळाले नाही. आता तू 27 वर्षांचा झाला आहे. आतापर्यंत मी हीच आशा धरून चालत आले की आता माझे दुःख दूर होईल. मला वाटलं होतं की पुत्राच्या राज्यात तरी मी सर्व सुख बघेन, पण आता माझ्या दुःखाचा कधीही अंत होणार नाही. तू जवळ असताना सुद्धा मला सवतीकडून तिरस्कार सहन करावा लागला आहे. मग तू परदेशी गेल्यानंतर तर माझं मरण निश्चित आहे.
लक्ष्मण सुद्धा अतिशय क्रोधात होते. ते म्हणाले, रामा, पिताश्री कैकईच्या हातचं खेळणं झाले, आपण हे का बरं सहन करायचं? तू ताबडतोब राज्य हाती घे, गरज पडली तर मी अयोध्येचा नाश करेन. माता म्हणाल्या, रामा, वनवासाला जाऊ नकोस, मला सुख दे, तू गेलास तर मी उपोषण करेन. यावर श्रीरामांनी आपल्या आईला धर्माचा दाखला दिला. राम म्हणाले, माते, पित्याची आज्ञा मोडणं मला शक्य नाही, मला पित्याची आज्ञा पाळायलाच पाहिजे. आणि लक्ष्मणांना सुद्धा म्हणाले की लक्ष्मणा, क्रोधाला बळी पडू नकोस, सिंहासन बळकावण्याचा विचार सोड. आणि नंतर मातेला म्हणाले, माझ्या वनवासानंतर मी परत येईन, मला आशीर्वाद दे. माता कौशल्या रडू लागल्या. तेव्हा आता राम थोडे कठोर झाले, म्हणाले, तुम्ही दोघेही मला दुःखी करत आहात, मी माझ्या कर्तव्य पथाला कधीच सोडणार नाही. लक्ष्मणाचं सांत्वन करत म्हणाले, भरताचा राज्याभिषेक झाला की हे सगळं दुःख विसरलं जाईल. लक्ष्मण क्रोधित झाले, म्हणाले, रामा, तू दैवाला शरण गेलास, माझ्या दैवातच असं लिहिलंय किंवा कैकई दैववश असं बोलते आहे असं म्हणालास, पण माझा विश्वास पुरुषार्थावर, सामर्थ्यावर आहे, मी सामर्थ्याने तुला सिंहासनावर बसवेन. कौशल्या त्याच्यानंतर म्हणाल्या, जेव्हा त्यांना असं वाटलं की राम ऐकत नाही, रामा मला पण वनात येऊ दे, तेव्हा परत राम आपल्या मातेला म्हणाले की माते, ह्या क्षणी कैकईनी त्यांना धोका दिलाय आणि आता तू पण जर महाराजांना सोडलंस तर ते प्राण सोडतील. पतिव्रता पत्नीचं कर्तव्य आहे की ती पतीची सेवा करते, शास्त्रही हेच सांगते. तू इथेच महाराजांसोबत राहा, मी नक्की 14 वर्षांनी परत येईन. तेव्हा कौशल्येला आता कळून चुकलं, त्यांनी रामांच्या सोबत जाण्याची किंवा रामाला थांबवण्याची आशा सोडली आणि त्यांना मनःपूर्वक आशीर्वाद दिला. त्यांनी यज्ञ करवला आणि म्हणाल्या, रामा लवकर परत ये. धर्म, देवता, दैवी अस्त्र, स्वर्ग, पृथ्वी, सूर्य, चंद्र ही समस्त लोक तुझं रक्षण करोत. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत. मातेला प्रणाम करून श्रीराम सीतेच्या महालाकडे जाण्यास निघाले.
सीतेला रामांच्या वनवासाबद्दल काहीच माहीत नव्हते. ती आनंदात रामांच्या आगमनाची वाट पाहत होती. जेव्हा राम महालात आले तेव्हा ते घामाघूम आणि चिंतित दिसत होते. त्यांच्यासोबत नेहमीचा राजसी तांडा नव्हता. सीतेने विचारले, प्रिय रामा, काय झालं? राम म्हणाले, माझ्या वडिलांच्या वचनानुसार मी 14 वर्ष वनवासात जात आहे. वडिलांनी कैकईला 2 वर दिले आहेत. त्याच्याने तिच्या पुत्र भरताचा राज्याभिषेक आणि माझा वनवास मागितला आहे. मला महाराजांची आज्ञा पाळायची आहे, पण तू इथेच राहावंस असं मला वाटतं. रोज माझ्या पित्याला नमस्कार करत जा आणि भरताच्या आज्ञांचं पालन कर. मी जाण्याच्या आधी तुला भेटायसाठी आलो आहे. रामांचे हे शब्द ऐकून सीता अतिशय क्षुब्ध झाली. ती म्हणाली, पतीच्या भाग्याची वाटेकरी होणं हे पत्नीचं कर्तव्य आहे. मला तुमच्या बरोबर वनात यायचंच आहे. पत्नीला पतीचा मार्ग अनुसरण्या वाचून काही पर्याय नाही. मी तुमच्या मागे येण्याचा निश्चय केला आहे. तुमच्या सावलीत मी सुरक्षित असेन आणि तुमच्या शिवाय मी जगूच शकणार नाही. ते म्हणाले, वनात अनेक कष्ट आहेत. तिथे मऊ गाद्या नाहीत, उष्णता, थंडी, पाऊस आणि भयंकर प्राण्यांचा धोका आहे. तू येऊ नकोस. सीता म्हणाली, तुमच्या सोबत असताना कोणताही धोका मला धोका वाटत नाही आणि त्या उपर माझ्या दैवात तुमच्या सोबत वनात जाणं लिहिलं आहे. लग्नापूर्वी एका ज्योतिषांनी तसंच सांगितलं. पण राम अजूनही तयार नव्हते. सीतेला पतीपासून दूर जाण्याची भीती वाटली. ती रागाने म्हणाली, तुम्हाला जामाता म्हणून निवडण्यात माझ्या पित्याने बहुतेक खूपच चूक केली. मी तुम्हाला सोडून एकटी राहणार नाही. एकतर मला घेऊन जा, नाहीतर मी प्राणत्याग करेन. सीता रडत होती. तिचं हृदय दुखावलं होतं. तिची दयनीय अवस्था पाहून रामांचं हृदय विरघळलं. त्यांनी तिला कवेत घेतलं आणि म्हणाले, प्रिय सीते, तुझ्या मनाची कल्पना नव्हती म्हणून मी तुला रोखलं. मी तुझा त्याग करू शकत नाही. जा, तुझ्या मौल्यवान वस्तू ब्राह्मणांना दान दे. सीता आनंदाने निघाली. तेव्हा लक्ष्मण पुढे आले आणि ते म्हणाले की मी पण तुमच्या सोबतच येणार आहे, कारण माझं ते कर्तव्य आहे. रामांनी त्यांना सुद्धा राखण्याचा प्रयत्न केला. म्हणाले, तू इथे राहून मातांची सेवा कर. पण लक्ष्मण म्हणाले, भरत आहे ना, तो सगळं काही सांभाळेल. तो सुद्धा धर्मज्ञ आहे. मी तुमच्या पुढे धनुष्य घेऊन चालेल, तुमचं रक्षण करेन. शेवटी राम तयार झाले.
त्यांनी लक्ष्मणांना मातेचा निरोप घेऊन आणि बरोबरच शक्तिशाली शस्त्रे आणण्यास सांगितलं. तत्पश्चात श्रीरामांनी ब्राह्मणांना बोलवलं आणि आपली सर्व संपत्ती दान केली. सोनं, रत्ने, वस्त्र, रथ, पशु यांचा ढीग रचला गेला. तेव्हाच तिथे त्रिजट नावाचा एक ब्राह्मण आला. रामांनी गमतीने त्याला दंड फेकण्यास सांगितलं आणि जितक्या लांबवर दंड पडेल तितक्या सर्व गायी तुमच्या असं देण्याचं वचन दिलं. त्रिजटाचा दंड शरयू नदी ओलांडून गायींच्या कळपात पडला. एवढ्या सगळ्या गायी रामांनी त्यांना दान. सीतेनेही आपले दागिने, आपली वस्त्र, अलंकार हे सर्व सुयज्ञ जे वशिष्ठांचे पुत्र होते त्यांच्या पत्नीसाठी दान. अशा प्रकारे राम आणि सीता सर्व काही दान करून वनवासाला जाण्यास उद्युक्त झाले. कसा वाटला आजचा एपिसोड? नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की एक प्रश्न होता, अनुष्टुप छंद म्हणजे काय? अनुष्टुप छंद जो आहे हा एक वार्णिक छंद आहे. त्याच्यामध्ये एकूण 32 अक्षरं असतात आणि प्रत्येक चरणात 8 अक्षरे असतात. संस्कृत साहित्यात ह्याचा उपयोग बरेचदा आढळतो. आपल्याला हा छंद श्रीमद भगवद्गीता, श्री सूक्त, गायत्री कवच, विष्णू सहस्त्रनाम इत्यादी रचनांमध्ये दिसून येतो. त्यासोबतच आपल्या सर्वांना माहीत असलेली रामरक्षा सुद्धा अनुष्टुप छंदातच आहे. एक उदाहरणादाखल श्लोक बघूया. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातक नाशनम. 4 चरण, प्रत्येक चरणात 8 अक्षर, असा हा अनुष्टुप छंद. आता आजच्या प्रश्नाकडे वळूया. वाल्मिकी रामायणामध्ये एकूण किती श्लोक, किती सर्ग आणि किती कांड आहेत? ह्याचं उत्तर आपल्याला प्रथम भागात नक्कीच मिळेल. तर पहिला भाग परत बघावा, जेणेकरून या श्लोकाचं किंवा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्कीच कळणार आहे. पुढचा भाग शनिवारी 7 मे रोजी रात्री 9 वाजता पाहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. त्यावरून तुमची काय मतं आहेत ते कळून मला आणखीन चांगलं करण्यासाठी, आपले विचार मांडण्यासाठी आतून एक इच्छा होते करण्याची, शेअर करण्याची तुमच्या सर्वांबरोबर. तेव्हा नक्की शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.